नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी बालूशाही कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग बघूयात. त्यासाठी मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. त्यात मी छोटा पाव चमचा मीठ टाकलेला आहे. त्यानंतर पाव चमचा सोडा घालायचा आहे. त्यात आपण पाऊण वाटी तूप घालणार आहोत. तूप थोडं कोमट घालायचं आहे. हे तूप मी गरम करून वितळून घालणार आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलही घालू शकतात किंवा डालडा पण वापरू शकता. इकडे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम होईपर्यंत हा मैदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे तूप आता वितळलं आहे. आपण यात आता लागेल तसं मैद्यामध्ये घालून घेणार आहोत. हे सगळं तूप असं चोळून घ्यायचं आहे. असा मैदा हातात घेऊन गोळा करून बघायचा आहे. असा गोळा झाला की आपण समजू शकतो की आपलं तूप बरोबर झालेलं आहे. आता आपण यात पाऊण वाटी दही घालणार आहोत. हे दही जास्त पण आंबट नाही घ्यायचं. यात अगदी थोडंसं पाणी घालून हे एकसारखं करून घ्यायचं आहे. अगदी अर्ध्या वाटीपेक्षाही कमी पाणी घालायचं आहे.
हा गोळा खूप घट्ट पण नाही किंवा खूप पातळ पण नाही झाला पाहिजे, असं व्यवस्थित भिजवून ठेवायचं आहे. आपण आता हे अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण एकीकडे पाक करून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण 2 वाट्या साखर घेतली आहे. साखर भिजेल एवढं पाणी घालून घेऊयात आपण. आता आपण ह्याचा एक तारी पाक करून घेणार आहोत. आता हा आपला एक तारी पाक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असा हा एक तारी पाक तयार झालेला आहे. एकीकडे कढईत आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. हे पीठ झाकून ठेवून आता 15-20 मिनिटे झालेले आहेत. छान मऊ पीठ तयार झालेलं आहे. हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता या पिठाचे आपण छोटे छोटे बालूशाही करून घेणार आहोत. हे हातावर छान एकसारखे चपटे गोल करून घ्यायचे आहेत आणि मध्ये त्याला होल करून घ्यायचा आहे. मध्ये होल केल्याने बालूशाही आतपर्यंत नीट अशी तळली जाते. असे आपण सगळे करून घेणार आहोत. आता तेलही गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ही बालूशाही तेलात सोडायची आहे. जर आपण चालू गॅसवरच तळलं तर फक्त वरूनच तळलं जातं, आतपर्यंत तळलं जात नाही, म्हणून गॅस बंद करून बालूशाही तेलात सोडायची आहे.
आता तुम्ही बघू शकता बालूशाही हळूहळू वर यायला लागली आहे. आता आपण गॅस परत चालू करूयात. गॅस जरी चालू केला तरी मीडियम गॅसवरच तळून घेणार आहोत. बालूशाही हळूहळू वर आल्यावरच आपण गॅस चालू केला आहे. थोडा कलर चेंज झाल्यावरच आपण हे दुसऱ्या साईडने पलटणार आहोत. तर आपण हलक्या हाताने पलटायचं आहे. सुरुवातीला तेलात टाकताना किती छोटा आकार होता आणि आता या तळल्यावर जरा फुगल्या आहेत हे तुम्ही बघू शकता. ह्या तळून होईपर्यंत आपण बाकीच्या पण बालूशाही करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान तांबूस रंग आला आहे ते. ह्या आपल्या बालूशाही तळून झालेल्या आहेत. आता असाच आपण बाकीच्याही बालूशाही तळून घेणार आहोत. हा पाक मी जरा कोमट करून घेतलेला आहे, त्यात आपण बालूशाही टाकून घेणार आहोत. असं थोडं चमच्याने बालूशाही पाकात बुडवायची आहे.
तुम्ही बघू शकता बालूशाही पाकात टाकली की लगेच खाली चाललेली आहे. एक 5 ते 6 मिनिटं ही बालूशाही पाकात मुरू द्यायची आहे आणि मगच आपण ते काढणार आहोत. चमच्याने बालूशाही काढताना हे जरा जड लागत आहे, म्हणजेच पाक व्यवस्थित मुरला आहे. अशा या आपल्या बालूशाही तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच घरी करून बघा आणि कशी झाली आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपलं kitchen या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.